चला सामना सुरुवात करायची आहे. पंच sanjay gharat sarang. Sanjay Gharat आणि भावार्थ सारंग यांच्यामध्ये हा सामना 3-4 अशा ह्याच्यामध्ये रंगणार आहे. 3 नारळ आहेत ते sanjay gharat यांचे आणि 4 नारळ आहेत ते भावार्थ सारंग यांचे. हा टॉस भावार्थ सारंग. याच्या प्रथमेश नाईक आणि विशाल बंद्री. याच्यानंतरचा सामना प्रथमेश नाईक आणि विशाल बंद्री 3 आणि 2 मधले आहेत. वा सुंदर फटका यांचं घर त्यांचा, परंतु श्रीफल बाद झालं. अशा रीतीने sanjay gharat यांचं श्रीफल पहिलं बाद झालं. आता 2 आणि 4 असं चालू आहे. वा सुंदर गेला, दुसरा गेलाय sanjay gharat यांचा. शेवटचं श्रीफल घेऊन सारंग यांच्या समोर तोडीस तोड उत्तर देतायत का नाही ते पाहायचंय आपल्याला. ओ नारळ सोडू नका, डबल फटका लागेल आणि त्याच्यामध्ये मौल्यवान किमतीचा वेळ वाया जाईल. आपलं थलचं नाव, थल ग्रामपंचायतचं नाव काहीतरी अबाधित ठेवा, जेणेकरून. वा सुंदर फटका. आता दोनच फलंदाज जे आहेत थलचे, sanjay gharat आणि वा सुंदर फटका. अशा रीतीने sanjay gharat या ठिकाणी बाद झाले. आता 4 नारळ घेऊन.